तर नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे तुमचा मित्र मोहित, म्हणजे MTD समजून घ्या तुम्ही. अजून स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे खास तर होणारच आहे, कारण आज म्हणजे वोटिंगचा दिवस आहे, विधानसभेचे वोटिंग आहे आज. तर आज मी आलो होतो गावाला, कारण गावाला आमचं सेंटर पडतं वोटिंगसाठी. तर वोटिंग तर तुम्ही द्या, कमळला द्या, पंजाला द्या किंवा कोणालाही द्या, पण ज्याच्यामुळे आपल्याला प्रगतिशील वाटत असेल त्याला द्या, म्हणजे योग्य माणूस निवडा, ठीक आहे. तर चला मी निघत आहे आता वोटिंगसाठी. आपलं आधार कार्ड अजून वोटिंग कार्ड घेतलं आहे मी, तर निघतो आता मी. 18+ झाल्यानंतर वोटिंग देता येतं तसं म्हणायचं होतं. आले का मत देऊन?
नाही.
टाईम आहे का? तर चला आता निघूया आपण वोटिंग करायसाठी. तर सकाळचा वेळ आहे तर जास्त काही भीड नाही दिसता मित्रांनो. तर वोट देऊन येऊया, अजून मग लोकांना विचारूया कारण मतदान काहून गरजेचं असतं म्हणून, मेन गोष्ट म्हणजे. तर चला मत देऊन येऊया. तर मित्रांनो थेट आत्ताच मी वोट देऊन आलो. तर योग्य माणूस निवडा, कारण समोर त्याच्याचमुळे ठरू शकते की म्हणजे आपल्याला आपल्या शहराचा विकास म्हणजे आपल्या राज्याचा विकास करायचा आहे की नाही करायचा. तर चला निघूया आपण आता, घराकडे जावं लागेल वाटतं, कारण एवढी काही भीड नाही दिसत. चालले का मत द्यायला? ठीक आहे, तर चला निघूया आपण. दिलं का मत? दिलं? दिलं?
नाही बा.
द्यायचा?
हो. जो बातमी दिली आपल्याला त्याच्यात मत द्यायचं.
हो का?
जा दवाखान्यात तुझी चिठ्ठी पाडाय.